माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
या ठिकाणी जर तुमची मुलगी असती
मुलगी कोणाची असो, लहानाची असो, मोठ्याची असो, आजपर्यंत ऐका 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 ऐका, आजपर्यंत आपण सगळं पाहिलंय का की कोणाच्या मोठ्याच्या मुलीवर बलात्कार होतील, जागेवर कोणाला मारून टाकला म्हणून? असं कुठे होत नाही, असं कुठे झालेलं नाही. मुलगी कोणाची असो असा कायदा आहे का? असा कायदा आहे का? मुलगी कोणाची असो असा कायदा आहे का की लगेच घटना घडली की जागेवर मारून टाका त्याला असं काही आहे कुठे? मला तुम्ही बोलले त्याचा राग नाही अजिबात, तुमचं म्हणणं खरं आहे, पण असं आपल्याकडे कायदा नाही की घटना घडली की मला जागरण मारून टाका, असा कायदा नाही आहे, कायदा नाही आहे. माझी आपल्याला पुन्हा पुन्हा विनंती आहे, आपला राग आहे हा खरा आहे, आपला राग संताप लोकांना 100% बरोबर आहे. तुम्ही माझ्यावर म्हटलं मग तुम्हाला मुलगी नाही का, मलाही दोन मुली आहेत, तो भाग नाहीये, पण असा कुठेही कायदा नाहीये की कोणाच्याही मुलीवर अत्याचार झाला तर त्याला चौकात फाशी द्या, आमच्या मारून टाका, असा कुठे कायदा आहे का? आपण सगळे सुशिक्षित आहात, त्यामुळे असं करता येणार नाही. माझी आपल्याला विनंती आहे की आपण या ठिकाणी आंदोलन थांबवावं. इतक्या 5-6 तासापासून शांततेत आंदोलन चाललेलं आहे, इतकं शांततेत चाललेलं आंदोलन, याला उगाच गालबोट लागता कामा नये. माझी आपल्याला पुन्हा विनंती आहे की आपल्याला जे अपेक्षित आहे, नाही नाही मी जातो, बरोबर आहे, तुम्हाला मला माहित आहे, मी जातो, मी शासन म्हणून आपल्याशी बोलायला या ठिकाणी आलेलो आहे, मी या ठिकाणी आलेलो आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.